होळीतलं कवित्व धुलिवंदनानंतर आणि निवडणुकीतलं वैरत्व निकालानंतर संपुष्टात येतं, असा आपल्या सुसंस्कृत महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांचा एक समज. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर निकालानंतरही द्वेष, मत्सर आणि ईर्ष्या या भावना भडकतच चालल्या आहेत. त्यामुळं 3-3.5 महिन्यानंतर येणाऱ्या ज्या होणाऱ्या आमदारकीच्या निवडणुका आहेत त्याची नांदी तर नाही ना, असा दाट संशय लोकांना आत्तापासूनच येऊ लागला आहे. होय मंडळी, हाच विषय घेऊन आज आपण एक वेगळा मुद्दा चर्चेला आणतोय लोकमतच्या रिजनल डायरीमध्ये. यंदाच्या निवडणुकीमध्ये भाजपकडून दंगलीचा प्लॅन होता का, हा विषय आज आपण चर्चा करणार आहोत. सोलापूर आणि माढा या दोन लोकसभा मतदारसंघात गेल्या 5 वर्षांपासून भाजपचे 2 खासदार, मोदींची लाट असताना, भाजपची हवा असताना या ठिकाणी 10 पैकी 9 आमदार भाजपचे होते. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत अनपेक्षित काय असं घडेल असं कुणाला वाटलं सुद्धा नव्हतं, जाणीव होती थोडीशी. मात्र सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्रणिती शिंदे यांनी घवघवीत असं 0.75 लाखाचं आणि माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांनी जवळपास 1.25 लाखांचं मताधिक्य घेऊन एक वेगळा इतिहास रचला. लोकांसाठी हे धक्कादायक होतं, कौतुकाचं होतं आणि कार्यकर्त्यांसाठी उल्हासाचं असंच होतं. त्यामुळं गावोगावी मोहिते पाटील आणि शिंदे घराण्याच्या या दोन विजयी वारसदारांचा सत्कार सुरू झालेला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातही प्रणिती शिंदे यांनी सुरुवात अक्कलकोटपासून केली. अक्कलकोट, पंढरपूर, मंगळवेढा आणि दक्षिण सोलापूर तालुका या 4 ठिकाणी त्यांचे कृतज्ञता मेळावे झाले. शनिवारी जेव्हा त्या दक्षिण सोलापूरच्या कृतज्ञता मेळाव्यात बोलत होत्या, बोलता बोलता त्या भाजपबद्दल बरंच काही बोलून गेल्या. त्यांनी असा थेट आरोप केला की यंदाच्या निवडणुकीच्या काही म्हणजे मतदानाच्या काही दिवसांपूर्वी भाजपचे काही ज्येष्ठ नेते या सोलापुरात तळ ठोकून होते आणि आपल्या हातातून निवडणूक निसटली आहे, कोणत्याही परिस्थितीत निवडणूक जिंकायची या दिशेने पेटलेल्या या भाजपच्या नेत्यांनी शेवटच्या काळात सोलापुरात जातीय दंगली पेटवण्याचा प्रयत्न केला आणि तसा तो त्यांचा प्लॅन होता. हे ऐकल्यानंतर कार्यकर्ते दचकले. खरं तर मतदान झाल्यापासूनच 2-3 वेळा प्रणिती शिंदे यांनी याचा उच्चार केला होता. मात्र भर सभेत, भर स्टेजवर हा गंभीर आरोप त्यांनी प्रथमच केल्यामुळे त्याचं ते गांभीर्य वाढलंय.
प्रणिती शिंदे यांच्या म्हणण्यानुसार ही निवडणूक जेव्हा भाजप नेत्यांच्या हातातून गेली, लक्षात आलं, त्यांनी इथं पोलरायझेशन केलं, जातीय ध्रुवीकरण केलं आणि त्याच्यामुळं शहरामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये त्यांना मताधिक्य मिळण्याचा प्रयत्न झाला भाजपला. मात्र ग्रामीण भागामध्ये जनतेनं ते पूर्णपणे जातीय समीकरण ध्रुवीकरण नाकारलं, त्यामुळं काँग्रेसचा विजय झाला असं प्रणिती शिंदे यांचं भाषणातलं मत होतं. याच्यानंतर भाजपच्या सुद्धा नेत्यांनी याच्यावर काउंटर अटॅक केला, तरी त्याला प्रत्युत्तर दिलं. माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख जे आता भाजपचे आमदार आहेत, त्यांनी सांगितले की दंगली हा काँग्रेसच्या तोंडातला शब्द आहे, जे त्यांच्या मनात असतं ते या प्रणिती शिंदे यांच्या ओठावर आलं. कारण आजपर्यंत भाजप सरकार असल्यापासून एकदाही कुठेही दंगली झालेल्या नाहीयेत. दंगली आजपर्यंत केवळ काँग्रेस सरकारच्या काळातच झालेल्या आहेत, याचे त्यांनी काही दाखलेही दिले. त्यानंतर विजयकुमार देशमुख आमदार शहर उत्तरमधले जे आहेत, त्यांनी असं सांगितलं की मोठ्या नेत्यांवर टीका करण्यापूर्वी बाकीच्यांनी थोडा विचार करावा आणि आपल्याला नेमकं काय म्हणायचंय, विकासावर चर्चा करायला हवी. आता निकाल लागलेला आहे, निवडून आलात, आता निकासावर बोला, विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करा, भरकटू सोलापूरकरांना भरकटू देऊ नका, असा सल्ला देशमुखांनी दिला. त्यानंतर भाजपचे जिल्हाध्यक्ष अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांनी तर वेगळाच मुद्दा सांगितला. त्यांच्या मताप्रमाणे जेव्हा सोलापूरचा विजय निश्चित झाला, प्रणिती शिंदेचा जाहीर झाला, त्यावेळी असं वातावरण होतं की आता दिल्लीमध्ये काँग्रेसचं सरकार येईल आणि राहुल गांधी पंतप्रधान होतील आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये प्रणिती शिंदे यांना एखादं खातं मिळेल. मग आत्तापासूनच त्या त्यावेळी महिला आणि बालकल्याण सरकार खातं मिळेल का यासाठी प्रयत्नशील होत्या. मात्र दिवसा स्वप्न पाहणाऱ्या या नेत्यांचा भ्रमनिरास झाला आणि त्या भ्रमनिरासापोटी त्यांनी असं एक चुकीचे भरकटलेले आरोप करण्यास सुरुवात केलेली आहे, असं हे भाजपच्या जिल्हाध्यक्षांचं मत होतं. मंडळी, हा राजकीय आरोप प्रत्यारोप एक क्षण आपण बाजूला ठेवूया, पण एक थर्ड अंपायर म्हणून खरंच निवडणुकीपूर्वी भाजपनं प्लॅन होता का, निवडणुकीत नेमकं काय घडलं, यातल्या काही घटना आपल्यासमोर मांडणं जे लोकांना माहीत नाहीयेत त्या आपण मांडण्याचा आणि त्याची चर्चा करायचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा राम सातपुते यांचे जाहीर झाली उमेदवारी, तेव्हाच परका उमेदवार आणि बीडचं पार्सल या एका वाक्यात भाजपनं आपली 25% विजयाची आशा गमावली होती. त्यानंतर सुद्धा गेल्या 10 वर्षात भाजपच्या 2 खासदारांनी काय केलं किंवा सरकारनं काय काय सोलापूर जिल्ह्यात केलं, स्मार्ट सिटी असेल, हायवे असतील किंवा वंदे भारत एक्सप्रेस, असे बऱ्याच गोष्टी केल्या आहेत, ते सांगता आल्या असत्या त्यांना. मात्र ते सोडून त्यांनी 10 वर्षापूर्वीचं जुनंच जे सुशीलकुमार शिंदे फॅमिलीनं सोलापूरसाठी काय केलं, सुशीलकुमार शिंदेनी काय केलं, एवढंच विचारण्यामध्ये त्यांनी स्वतःचा वेळ आणि प्रचारामध्ये शक्ती घालवली.
2014 साली जेव्हा केंद्रीय गृहमंत्री होते, सर्वोच्च पदावर होते सुषमा शिंदे, त्यावेळी नरेंद्र मोदींनी सोलापुरात जी सभा झाली त्यात एक असाच प्रश्न विचारला होता की सुशील कुमार शिंदे यांनी सोलापूरसाठी काय केलं. या एका वाक्यात 2014ची निवडणूक फिरली होती. तो विषय संपला. 10 वर्षात आता इथं भाजपचं सरकार होतं, भाजपचे खासदार होते. आम्ही काय केलं याच्यापेक्षा त्यांनी काय केलं नाही या विचारणातच गुरफटले होते भाजपचे नेते. त्यामुळे यंदाची निवडणूक त्यांनी गमावली. विशेष म्हणजे 8 ते 10 दिवस अगोदर मतदानाच्या नागपूरची काही भाजप आमदारांची टीम इथं पथक इथं आलं होतं. त्यांनी सर्वे केला अक्कलकोट, उत्तर, दक्षिण, उत्तर, त्यानंतर मंगळवेढा, पंढरपूर आणि मोहोळ तालुक्यामध्ये. त्या ठिकाणी त्यांच्या लक्षात आलं की विकासाच्या मुद्द्यावर यंदा निवडणूक होऊ शकणार नाही. त्यांनी अहवाल दिल्यानंतर मग योगी आदित्यनाथ आले, त्यानंतर आमदार टी राजासिंग आले. त्यांचे दोघांची प्रक्षोभक भाषणं, विकास एक शब्दांत ते बोलले नाहीत, फक्त जातीय धर्मावर ते बोलले. त्यामुळे वातावरण शहरातलं गढूळ होत गेलं, बनत गेलं. हे प्रत्येकानं कबूल केलेलं आहे, भाजपचे कार्यकर्ते सुद्धा मान्य करतात. पण ते असं म्हणतात की त्याच्यामुळं मध्यमध्ये आम्हाला चांगलं मतदान झालं, नाहीतर कदाचित खूप मोठा लाखापेक्षाही जास्त लीडने आम्हाला आमचा पराभव स्वीकारावा लागला असता. हे असो, मतदानाच्या दिवशी नेमकं काय झालं? सकाळी माळशिरसचे आमदार असल्यामुळे सकाळी लवकर उठून राम सातपुते सपत्नीक माळशिरसला गेले, त्यांनी तिथं मतदान केलं. तिथून ते दुपारी जेव्हा 11:30-12 वाजता इथं आले तेव्हा काही मतदान केंद्रावर त्यांच्या लक्षात आले की भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये अजूनही सुसूत्रता नव्हती, ज्या पद्धतीनं मतदान व्हायला पाहिजे होत नव्हतं. तेव्हा ते थोडंसं जरा डिस्टर्ब झाले, चिडचिड त्यांची वाढली. त्यानंतर बेगमपेठ, सिद्धेश्वरपेठ आणि पश्चिम मंगळवार बाजार या भागातल्या मतदान केंद्रावर मुस्लिम समाजाच्या रांगा पाहून ते अधिक डिस्टर्ब झाले. त्या ठिकाणी वादावाद सुरू झाली, त्याचे व्हिडिओ व्हायरल होतात. काँग्रेसचेही काही कार्यकर्ते त्यांना तिथं तोंड देण्यासाठी हजर आले. दोन जमाव घोषणा देऊ लागल्या. हे पाहून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या गांभीर्य लक्षात आलं वातावरणातलं. त्यांनी तत्काळ एक मेसेज मुंबईच्या गृह विभागाला प्रमुखांना दिला की या ठिकाणी भाजपचे उमेदवार जर शांत झाले नाहीत तर परिस्थिती हाताबाहेर जाण्यासारखी आहे आणि वेळ पडली तर आम्हाला त्यांच्यावर तातडीनं ॲक्शन घ्यावी लागेल. हा मेसेज गेल्यानंतर गृह विभागाच्या प्रमुखांकडे सातपुतेंना निरोप आला, मेसेज आला, फोन आला, माहीत नाही. 5च मिनिटानंतर सातपुते शांत झाले. त्यानंतर दिवसभर कुठेही सातपुते कुठल्याही मतदार केंद्रावर गोंधळ घालताना दिसले नाहीत. हे आजपर्यंत लोकांना माहीत नसलेलं सत्य पहिल्यांदा सोलापूरकरांसमोर येत आहे.
तर भाजपनं मन भडकवण्याचा प्रयत्न केला होता हे निश्चित, पण दंगल भडकवण्याचा प्रयत्न केला होता का नाही यावर मात्र भाजपचे कार्यकर्ते आजही ठामपणे नकार देत आहेत. असो मंडळी, भाजपच्या कार्यकर्त्यांनी सांगितल्यासारखं की सोलापूर शहरामध्ये शहरमध्ये जो भाग आहे इथं बहुभाषिक सर्व समाजाचे नागरिक दाटीवाटीने एकत्र राहतात, सर्व सण एकमेकांचेही ते साजरे करतात. मात्र मनं दुभंगली गेली तर मतही विभागली जातील. हे जो आजपर्यंतचा जो अनुभव आहे तो काँग्रेसच्या बाबतीत पण लागू झालेला आहे, एमआयएमच्या बाबतीत लागू झालेला आहे, काँग्रेसच्या आणि भाजप आणि शिवसेना बाबतीत लागू झालेला आहे. खरं तर आता मध्याचा विषय निघाला आपला की मध्य पूर्ण मोहोळ मंगळवेढा इकडे 60-60, 65 हजारचं लीड घेणाऱ्या काँग्रेसला स्वतःच्या मतदारसंघात म्हणजे जिथं प्रणिती शिंदे आमदार आहेत त्या ठिकाणी फक्त 950चं लीड मिळणं हे कार्यकर्ते प्रणिती शिंदेचं यश आहे का कार्यकर्त्यांचं अपयश आहे याचं आत्मचिंतन त्यांनी नक्कीच केलं असणार, यात वाद नाही. कारण काँग्रेसचं जे कागदी समीकरण होतं तिथं की दर इलेक्शनला 50,000 मतं प्रणितीताईंना पडतात, एमआयएम यांना पाठिंबा दिला एमआयएमचा त्यांची 40,000 मतं आणि आडम मास्तरांची 10,000, अशी 50, 40 आणि 10 1 लाख, आणि शिवसेना आपल्या सोबत आली आहे त्यांची 25-30 हजार मतं, असे एक 1.25 लाख मतं 2 लाखापैकी आपल्याला पडतील, 70-80 हजार त्यांना पडतील, म्हणजे 40 ते 50 हजाराच्या लीडने आपला मध्यमध्ये आपण चांगल्या पद्धतीने विजय घेऊ असं जे ते कागदोपत्री गणित मांडलं होतं ते पूर्णपणे फेल गेलं. हे आता काँग्रेसचे कार्यकर्ते कबूल करत आहेत. खुद्द काँग्रेस शहराध्यक्षांच्या वार्डात, प्रभागात तिथल्या बूथवर कुणाला किती मतदान झालं हा एक शोधाचा चर्चेचा विषय, त्यावर आपण नंतर पुढच्या कधी भागात करू. विषय इथं फक्त एवढाच होता की मन भंगली तर काही घडू शकते या सोलापूरमध्ये. प्रणिती शिंदे जो आरोप केलाय तो खरंच गंभीर होता. निवडणुका विकासावर व्हायला पाहिजेत हे प्रणिती शिंदे यांचं मत जे आहे 100% सत्य. मात्र निकाल लागल्यानंतर पुन्हा विकासाचं जी चूक भाजपने केली, विकासाची चर्चा घेऊन भाषणं करायला पाहिजे होती, ती चूक पुन्हा आता काँग्रेसने भविष्यात करू नये अशी एक साधी अपेक्षा सोलापूरकरांनी व्यक्त केली. ही सुद्धा या आजच्या भागामध्ये चर्चेत आणणं गरजेचं होतं. या विषयावर नक्कीच आता चर्चा व्हायला हरकत नाही. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.